हे मंडळी नमस्कार, कसे आहात? केम छो, मजामा? तर I think I अंबाबाईच्या कृपेने आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आपण सगळेजण आनंदात असाल, सुखात असाल. तर नेहमी आनंदातच राहा. तर हे पाहू शकता मित्रांनो, आता लंच करत आहे मी आणि लंचमध्ये आहे काल रात्री मस्त पोरांनी एन्जॉय केले असे बड्डेची बिर्याणी प्लस रायता, गुलाबजामुन आणि पापड. तर स्वातीचं प्रेम बघितलं का, एवढी सारी बिर्याणी दिल्या. मला नाही वाटत मी एवढी बिर्याणी खाईन, तरी पण प्रयत्न करतो, कारण शेवटी त्यात बायकोचं प्रेम आहे. आणि बायकोचं प्रेम कसं असतं माहीत आहे ना, खाल्ला तर ठीक, नाहीतर माझ्याशी गाठ आहे. म्हणजे पुढच्या टायमाला एवढं पण मिळेल किंवा याच्यापेक्षा अर्धं पण मिळेल का नाही सांगता येत नाही. त्यामुळं <laughs> प्रयत्न करतो, गॅरंटी नाही देत की मी एवढं खाईन म्हणून. तर चला मग लंच करून घेऊया आणि पुढे बघूया आता काय आहे मग ते. तर हे बघा, जागो पण इथं लंच करायला बसला आहे. आणि इथं
तो शाळेत बिर्याणी.
शाळेत शाळेत एवढीच बिर्याणी नेली, सगळ्यांनी खाल्ली आणि सगळ्या म्हणायला की नाही, मला नाही ठेवली, मी दुसऱ्यांचा डबा खाल्ला म्हणून.
हां होय का तुला? होय काय?
मम्मीला म्हणायला चांगलं झालं, काकींना सांग.
बर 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 बर.
सांगितलं मी.
नाही खरंच बिर्याणी मस्त झाल्या. आणि आता तर मी म्हणतो जागो, बिर्याणी आता मुरली असेल रात्रभर, एक नंबर लागणार बघ आता बिर्याणी.
हम्म.
कसा आहे टेस्ट?
हम्म, मस्त आहे.
कसा आहे टेस्ट?
मस्त आहे, मस्त, एक नंबर.
वा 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 वा. चला मग आता तू सुरुवात केलंस म्हटल्यावर मला पण आता तोंडाला पाणी सुटले, मी पण जरा सुरुवात करतोच मग. हा करू का?
हम्म, करा की.
ओके. मित्रांनो, या आईस्क्रीमची प्रशंसा सगळ्यांनी केली काल. प्रतूच्या सगळ्या मित्रांनी, मैत्रिणींनी, त्यांना सगळ्यांना खूप आईस्क्रीम आवडलेली आहे. इवन मला तर खूपच आवडलेली आहे, जबरदस्त आईस्क्रीम झालेली आहे, ही पाहू शकताय आपण. आणि आमच्या काकूंना पण आणि आमच्या पलकला पण खूप आईस्क्रीम आवडलेली आहे. सगळ्यांनी मस्त खाल्लेली आईस्क्रीम आणि मी पण आता खात आहे आईस्क्रीम. खरंच खूप छान आईस्क्रीम केली घरात, होममेड असल्या कारणाने आता काय जेव्हा पाहिजे तेव्हा आपण बनवून खाऊ शकतोय आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आमची बायको आम्हाला आईस्क्रीम बनवून देणार, असा विषय आहे. बघा आत्ता इथनं झोपून उठतोय, उठत नव्हता. त्याला जेव्हा मी म्हटलं चल आपण कलर आणूया, तर उठून लगेच बसलेला आहे. आता ह्याला आवरवतो, मी पण आवरतो आणि पटकन आम्ही कलर घ्यायला जातो. बँकेत काही काम असल्या कारणाने मी आणि जागो आलेलो आहे.
कारण की बँकेतलं काम झाल्यावर आम्हाला जागोसाठी कलर खरेदी करायला जायचं आहे. तर चला बँकेत जाऊया. तर ही आहे बँक आणि आम्ही चाललोय आता बँकेत. आता इथं कलरच्या दुकानात आलेलो आहे. पिचकाऱ्याच पिचकाऱ्या आहेत, कलर भरपूर आहेत. तर आता बघू जागोला कुठली पिचकारी आवडते ती पिचकारी घ्यायची आहे. हा तर बघूया. हे असल्याच घ्या, असल्या असल्या. मग कुठली बॅगवाली ही? भैया ही केवढ्याला आहे? नाही नाही, ही सांगा जरा रेट काय आहे.
साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये.
ही साडेचारशे, साडेचारशे.
हा
ही अडीचशे, ही अडीचशे. किती वर्षाचं बाळा?
याला पाहिजे, बाळाला नाही.
याला मोठंच लागलं. ठीक आहे, ही घ्या, नाही तर मग चार्जिंग गनवाले दिलं, चार्जिंगवाले देऊ भारत
नको नको, चार्जिंग बिर्जिंग नको, ते बाद होते पाण्याने. तर हे ह्यातल्या द्या की, ह्यात ही केवढ्याला आहे?
ही वाली
हा
साडेतीनशे, ही साडेचारशे, ही साडेचारशे, साडेतीनशे.
हा तर फायनली हे कलर घेतलेले आहेत बघा. यात सगळे मिक्स कलर आहे त्याच्यात. भैया किती पा किती पाकिट आहे त्याच्यात?
पाच.
पाच पाकिट.
साडेपाचशे
ठीक आहे, पाच पाकिट आहेत. आणि आता जागोसाठी एक पिचकारी घ्यायची आहे. हे ती घेणार आहे? हा केवढ्याला आहे ती?
एकशे ऐंशी, वन थर्टी फाय.
हे आता ते लई जुनं झालं हे सगळं, आता असले नाही घ्यायचे जागो. बरं हा त्यातले द्या दोन पाकिट, दोन दोन पाकिट द्या.
दोन दोन एक देऊ का दोन देऊ?
तर हे फुग्याचे दोन पाकिट.
ही स्पायडरमॅनची काढू ना?
हे स्पायडरमॅनचे पाहिजे काय? सांग लवकर काढायची आधी.
ही वाली.
ते किती मोठी आहे, ती लहान आहे.
तर एकूण हे एवढं झालेलं आहे. तर इथं वेगवेगळ्या कलरच्या पिचकाऱ्या आहेत, पाहू शकता. तर आम्ही एक पिचकारी आता जागोसाठी घेतलेली आहे. इथे कलर आहेत आणि पलीकडच्या साईडला पण पिचकाऱ्या आहेत. तर आता आमच्यात लहान जागोच राहिलेला आहे. पलीकडे पण दुकानं आहेत, पाहू शकता.
तर आम्ही ह्या दुकानातनं आता जागोसाठी जे काही साहित्य लागणार होतं ते घेतलेलं आहे. पाण्याचे फुगे, कलर आणि पिचकारी. तर चला आता घराकडे जाऊया, कारण जागोची खरेदी झालेली आहे. ये तर जागो. तर हे बघा, जागोने पिचकारी घेतलेली आहे आणि कलर आणि हे फुगे. तर जाऊया का आता घरी?
चला.
ओके, झाली ना खरेदी?
झाली झाली.
ओके. तर जागोची ही पिचकारी, जागो.
हा. अरे,
तर हे बघा, ही पिचकारी आहे. मग जागो, उद्याच काय प्रोग्राम? हां, उद्याचा प्रोग्राम सांगायच्या आधी तर मित्रांनो, आमच्या कोल्हापुरात धुलीवंदनला खेळ रंग खेळले जात नाहीत, तर रंगपंचमीला खेळले जातात. त्यामुळं आता उद्या एकोणीस तारखेला रंगपंचमी आहे, तर आमच्या इथं कोल्हापुरात रंगपंचमी साजरी केली जाते. तर उद्या जल्लोष धमाका आपल्याला बघायला मिळेलच आपल्या पुढच्या व्लॉगला. तर आता जागोला जे काय साहित्य आणले त्यावर त्याचा अभिप्राय काय आहे, तो काय म्हणतोय बघूया आपण.
स्पायडरमॅनची पिचकारी.
बर, स्पायडरमॅनची पिचकारी आणलायस होय? बरं, मला सांग, उद्याचा तुझा काय प्रोग्राम आहे?
होय. मी मम्मीला असा रंगवतो, मी मम्मीला असा रंगवतो की तुम्ही ओळखणारच नाही की ही तुमची बायको आहे.
I I
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
I उद्या बायको तयार राहा, तू सावध राहा माझ्या पोराकडनं.
तू पण माझ्याकडून चांगला रंगणार आहेस. लहान आहेस माय पिचकारी आणायला, नुसतं कलर आणायचे सोडून पिचकारी घेऊन आलाय.
पिचकारी मीच खेळणार, बाकी कुणाला नाही देणार.
आता आपल्या घरात तो सर्वात लहान आहे, मग तो खेळणार की पिचकारी.
लहान आहे बघा, कुणीकडनं दिसायला तो लहान.
मी पाचवीला आहे, पाचवीला नुसतं.
नुसतं पाचवीला आहेस ना, पाचवीचा अभ्यास करत बस.
हा. करतोय, खेळणार पण.
बर ठीक आहे, इथं आपलं संभाषण संपलं असेल तर उद्या तू तयार राहायचं रंग खेळायला. पोरग माझं चांगलंच नटवणार आहे तुला कलरनी, समजलं का? बा तर स्वाते, काल जेव्हा प्रतूचा बड्डे झाला त्याच्याबद्दल आपण जरा आपलं मनोगत व्यक्त करा. आणि प्लस आज काय आपला प्रतुल्य कुठं काय मला सकाळ धरणं दिसलेलं नाही. मी नाईट करून आलो, पण त्यानंतर झोपलो होतो थोडा वेळ, उठून बघतो तर पोरगं काय मला घरात दिसना. काय विषय आहे हो?
हो, आता दहावीचे पेपर संपलेत म्हणल्यावर मस्तपैकी पार्टी झाली आहे बड्डेची.
हां,
रात्रभर हितच होते, झोपले तर नाही. फक्त उद्याची तयारी काय करायची काय नाही हेच बडबड बडबड. मी पण रात्रभर ऐकत होतो, मला पण झोपून दिले नाही.
म्हणजे हे सगळेजण मित्र एकत्र होतीत का रात्री?
एका बेडवर पाच सहा जण झोपलेली.
होय काय?
हा,
अरे बापरे.
व्हिडिओच करायचा बाकी राहिला होता. डान्स बिन्स मस्त केलेत बारा वाजेपर्यंत.
हां.
त्यानंतर भूताचा पिक्चर लावला, खरं त्याच्यात भूतच दिसलं नाही म्हणले.
<laughs> What a joke.
आणि त्या जागो त्यांच्यामध्ये बसला होता, पण त्याला पण दिसलं नाही म्हणून वर जाऊन झोपला एकटा. नाहीतर तो एकटा झोपला नसता बेडरूम मध्ये.
जर भूत दिसलं असतं तर.
हा.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे. बरं, आज प्रतुल्य गेलाय कुठं?
तो गेलाय पिकनिकला.
कुठं?
गंधर्व.
अरे वा वा वा, ते टोप संभापूर पशी काय?
हा, सगळेजण गेलेत. एका फ्रेंडचे पॅरेंट्स त्यांच्या संग गेलाय, म्हणजे त्यांची गाडी आहे आणि अं, ते म्हणले घेऊन जातो मुलांना जरा एन्जॉय वगैरे, म्हणजे त्यांच्या जबाबदारीवर आम्ही त्यांना त्यांना मुलांना सगळ्यांना सोडलाय. मस्त एन्जॉय करू देत. दहावीचं आता वर्ष पूर्ण संपलंय, बालपण संपलंय, आता एन्जॉय करायला गेलेत.
खरंच आहे, खरंच आहे. पहिली ते दहावी हेच आपलं.
असायला पाहिजे एन्जॉय त्यांना पण.
होय
त्यांचं आता दहावी वर्ष पूर्ण बिझी होते त्यामुळं.
होय होय. नाही, चांगली गोष्ट आहे, एन्जॉय करायला करू दे.
हम्म. फोन आलता, पोचले म्हणून.
होय काय?
हम्म.
बरं आहे, बरं आहे, चला करू दे एन्जॉय मग. मंगळवार आहे, देवाच्या दर्शनाला आलेलो आहोत. श्री रेणुका माता ते दर्शन करून आता आम्ही घराकडे निघत आहोत. तर चला पहिला घरी जाऊया.
अरे जागो, बस कर आता, अभ्यास कर, चल आवर.
हम्म. काहीतरी चमकायलंय का तिथं? पैसेच असतील. थांब बघूया.
अरे बघ बघ, काल माझे पडले होते पैसे, शोधत होते मी, किती वेळ झालं.
अगं ह्योला हात पुरी ना. थांब.
अरे आतमध्ये घाल की.
अगं निघी ना. थांब, मी प्रोजेक्टला ना काडी घेतलेली, ती कामाला येते काय बघ.
हा हा हा, बघ बघ, आले का?
हा, निघले निघले. <laughs> घे तुझे पैसे, लय हरवलेले काल.
घे तुलाच.
तर आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. आपण भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.